विद्यार्थी मित्रांनो, आज आपण परिमिती व क्षेत्रफळ या घटकाची माहिती घेणार आहोत. तर यामध्ये बहुभुजाकृती म्हणजे हा महत्त्वाचा प्रश्न आहे. बहुभुजाकृती म्हणजे दोन किंवा जास्त बाजू असणारी बंदिस्त आकृती. यामध्ये त्रिकोण, चौकोन, चौरस, आयत, पंचकोन, षटकोन, सप्तकोन अशा प्रकारच्या ज्या आकृत्या आहेत त्या आकृत्या आपल्याला बंदिस्त स्वरूपाच्या आहेत आणि तीन किंवा त्यापेक्षा अधिक त्यांच्या ज्या बाजू असतात त्यांना आपण बहुभुज आकृती असं म्हणतो. त्याची काही सूत्र परिमितीची व क्षेत्रफळाची आहेत. परिमिती आणि क्षेत्रफळामध्ये फरक काय आहे? तर यामध्ये महत्त्वाचा एक फरक आहे. परिमिती म्हणजे बाहेरील बाजूच्या लांबीच्या मापाची बेरीज असते आणि क्षेत्रफळ म्हणजे त्या आकृतीने किती क्षेत्र व्यापलेले आहे. उदाहरणामध्ये एखाद्या शेताला आपल्याला बाहेरून कुंपण करायचं आहे, ते एक पदरी, दोन पदरी, तीन पदरी, चार पदरी हे वेगवेगळ्या स्वरूपाचं असू शकतं. परंतु एखाद्या खोलीमध्ये आपल्याला जर फरशी बसवायची असेल तर त्यावेळेस आपल्याला त्या खोलीचं क्षेत्रफळ काढावं लागतं. तर शेतामध्ये आपल्याला कुंपण त्या शेताला घालायचं असेल, बाहेरच्या बाजूने कुंपण करायचं असेल तर त्यावेळेस त्या शेताची आपल्याला परिमिती काढावी लागते. हा या ठिकाणचा महत्त्वाचा फरक विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचा. तर त्याची काही सूत्र आपण पाहूया. पहिला आहे आयताची परिमिती बरोबर दोन कंसात लांबी अधिक रुंदी कंस बंद. म्हणजे आयत हा आयताला दोन बाजू आणि लांबीच्या दोन बाजू आणि रुंदीच्या दोन बाजू असतात, म्हणून त्याचे सूत्र आहे दोन लांबी अधिक रुंदी. चौरसाची परिमिती चार गुणिले बाजू. चौरस हा चारही बाजूला समान स्वरूपाचा असतो म्हणजे त्याचं माप हे समान असतं. तीन आहे बहुभुजाकृतीची परिमिती बरोबर बहुभुजाकृतीच्या सर्व बाजूंच्या मापाची बेरीज. या ठिकाणी परिमिती म्हणजे काय, तर कोणतीही आकृती असेल तर त्या आकृतीच्या सर्व बाजूच्या मापांची बेरीज म्हणजेच बहुभुज आकृतीच्या माप परिमिती होय. त्रिकोणाची परिमिती, त्रिकोणाला तीन बाजू असतात, त्या तिन्ही बाजूंच्या मापांची बेरीज म्हणजे ज्या आकृतीला जेवढ्या बाजू असतील त्यांची लांबी जेवढी असेल त्या सर्व लांबीच्या मापांची बेरीज म्हणजे त्या आकृतीची परिमिती होय, हे लक्षात घ्यायचं. नंतर आहे आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजू गुणिले बाजू म्हणजेच बाजूचा वर्ग.
सात सातवा आहे त्रिकोणाचे क्षेत्रफळ एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची आणि काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ म्हणजे एक छेद दोन गुणिले काटकोन करणाऱ्या बाजूंचा गुणाकार. ज्या बाजू काटकोन करतात त्या काटकोन करणाऱ्या बाजूंचा गुणाकार. काटकोन त्रिकोण असेल यामध्ये कर्ण वर्ग बरोबर काटकोन करणाऱ्या बाजूंच्या वर्गाची बेरीज, म्हणजेच कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग हे सूत्र काटकोन त्रिकोणामध्ये आपल्याला लागू पडते. याच घटकावर आधारित काही नमुना महत्वाचे प्रश्न आहेत, त्या स्वरूपाच्या प्रश्नांचा आज आपण आढावा घेणार आहोत. पहिला प्रश्न आहे, एका चौरसाकृती भूखंडाच्या बाजूंची लांबी साठ मीटर आहे, तर भूखंडाला तीन पदरी तारेचे कुंपण घालण्यासाठी पंचवीस रुपये दराने खर्च. एक पंचवीस हजार, दोन अठरा हजार, तीन वीस हजार आणि चार सोळा हजार. तर या ठिकाणी सांगितलेले आहे की एक चौरसाकृती भूखंड आहे आणि या चौरसाकृती असा तो भूखंड आहे ज्याची बाजू सर्व बाजू या साठ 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 लांबीची आहे, म्हणजे प्रत्येकाची लांबी ही साठ आहे. आणि तर भूखंडाला तीन पदरी तारेचं कुंपण घालायचं आपल्याला, तर आपण यांची बेरीज केली तर ही येईल दोनशे चाळीस मीटर आणि याला आपल्याला एक पदरी, या ठिकाणी विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचं की एक पदरी जर कुंपण घालायचं असेल तर आपल्याला दोनशे चाळीस मीटर तार लागेल. तर या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं की तीन पदरी कुंपण घालायचं म्हणजे तीन पट या कुंपणाची लांबी, तारेची लांबी ही आपल्याला तिप्पट या ठिकाणी करावी लागेल. म्हणजेच दोनशे चाळीस गुणिले तीन तर हे सातशे वीस मीटर एवढी तारेची लांबी होईल. आणि त्यासाठी आपल्याला दर दिलेला आहे पंचवीस रुपये दराने किती खर्च येईल असं विचारलं, पंचवीस रुपये दराने म्हणजेच सातशे वीस मीटर ही तार आहे आणि दर आहे पंचवीस रुपये, तर खर्च किती येईल असं विचारलेले. मग आपण या ठिकाणी बघू, पंचवीस शून्य शून्य पंचवीस दोन्ही पन्नासला शून्य पंचवीस सात एकशे पंच्याहत्तर आणि पाच एकशे ऐंशी, म्हणजेच आपल्याला जर साठ मीटर बाजूची लांबी असेल एखाद्या चौरसाची भूखंडाची आणि तीन पदरी तारेचं कुंपण घालायचं असेल तर आपल्याला अठरा हजार रुपये खर्च येईल. म्हणून पर्याय क्रमांक बी मध्ये आपल्याला हे उत्तर मिळेल.
त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, ज्याची परिमिती अठ्ठेचाळीस मीटर आहे अशा चौरसाचे क्षेत्रफळ आहे. एक अठ्ठेचाळीस मीटर वर्ग, बी एकशे चौवेचाळीस मीटर वर्ग, सी एक पाचशे शहात्तर मीटर वर्ग आणि डी तीनशे चोवीस मीटर वर्ग. तर यामध्ये लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे की आपल्याला परिमिती म्हणजे चारही बाजूंच्या लांबीची बेरीज. आता एक असा चौरस आहे आणि चौरसाच्या चार बाजू ह्या समान लांबीच्या असतात आणि त्यांची बेरीज अठ्ठेचाळीस दिलेली आहे आणि त्याला चार बाजू आहेत, बारा एक चार एक चार, चार एक चार, चार दोन्ही आठ, म्हणजे त्याची प्रत्येक बाजू ही बारा मीटरची असेल, म्हणजे बारा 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 अशा पद्धतीनं याची बेरीज केल्यानंतर आपल्याला अठ्ठेचाळीस मीटर ही परिमिती मिळेल. आता विचारले चौरसाचे क्षेत्रफळ. चौरसाचे क्षेत्रफळ आहे बाजूचा वर्ग किंवा बाजू गुणिले बाजू, म्हणजेच या ठिकाणी बाराचा वर्ग होईल एकशे चौवेचाळीस. आणि जेव्हा आपण क्षेत्रफळ लिहितो तेव्हा मीटर वर्ग किंवा चौरस से सेंटीमीटरमध्ये मीटर वर्गामध्ये लिहितो आणि परिमिती जी आहे, परिमाण जे दिलेले आहे मीटर सेंटीमीटर यामध्ये आपण लिहित असतो. म्हणून एकशे चौवेचाळीस मीटर वर्ग हे या चौरसाचे क्षेत्रफळ होईल, म्हणून पर्याय क्रमांक बी मध्ये आपल्याला हे उत्तर मिळते. प्रश्न तिसरा आहे, एका हॉलची मापे चोवीस मीटर गुणिले वीस मीटर असे आहेत. शून्य दशांश चार मीटर व शून्य दशांश तीन मीटर मापाच्या जमिनीवर बसवण्यासाठी त्याची संख्या किती असेल? <clears throat> आपल्याला या ठिकाणी जर <clears throat> मापाच्या जमिनीवर आपल्याला या ठिकाणी एखादी फरशी फरशा बसवायची तर त्या फरशा बसवण्यासाठी त्याची संख्या किती असेल त्या फरशांची? पर्याय ए पंधराशे, पर्याय बी चार हजार, पर्याय सी तीन हजार, पर्याय डी अडीच हजार. तर आपल्याला या जमिनीवर जर फरशा बसवायच्या असतील तर यासाठी आपल्याला जेव्हाही मीटर, सेंटीमीटर किंवा दशांश अपूर्णांकात काही माप असतील तर त्याला आपल्याला सोपं रूप, साधं रूप म्हणजेच त्याला पूर्णांक स्वरूपामध्ये त्याचं रूपांतर करून घेऊन ते सोडवल्यास आपल्याला अधिक सोपं जातं. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला चोवीस गुणिले वीस, आता इथं शून्य दशांश चार गुणिले शून्य दशांश तीन आहे, म्हणजे किती लागेल? तर या ठिकाणी खालची जर दोन दशांश चिन्ह आपल्याला कमी करायचे असतील तर वरील आपल्याला वरच्या अंका जे संख्या आहे त्याला दोन शून्य आपल्याला वाढवावं लागेल. या ठिकाणी तीन एक तीन, तीन आठ चोवीस, चार एक चार, चार पंचे वीस, चार शून्य शून्य, चार शून्य शून्य, म्हणजेच आठ गुणिले पाचशे बरोबर चार हजार. म्हणजे आपल्याला त्या जमिनीवर जर ह्या फरशा बसवायच्या असतील तर त्या फरशांची संख्या असेल चार हजार. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, एका समकोण म्हणजेच काटकोन त्रिकोणाच्या दोन बाजूंची लांबी पाच सेंटीमीटर व बारा सेंटीमीटर आहे, तर त्रिकोणाची परिमिती विचारलेली किती? एक तेरा सेंटीमीटर, बी सतरा सेंटीमीटर, सी सत्तावीस सेंटीमीटर, डी तीस सेंटीमीटर. यामध्ये आपल्याला काटकोन त्रिकोण जर दिलेला असेल तर काटकोन त्रिकोणामध्ये अशा पद्धतीचा आपल्याला काटकोन त्रिकोण दिलेला आहे आणि एक बाजूची लांबी जी आहे ही वरची लांबी बारा पाच आहे आणि या ठिकाणची ही लांबी किती आहे हे देखील काढायचं आणि परिमिती देखील आपल्याला काढायची आहे. तर अशा वेळेस कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग हे आपल्याला सूत्र या ठिकाणी वापरावं लागतं. म्हणजेच आता आपल्याला कर्ण जो आहे तो माहीत आपल्याला करायचा आहे, म्हणजेच या दोन बाजूंच्या वर्ग आपल्याला बाराचा वर्ग अधिक पाचचा वर्ग, म्हणजे बाराचा वर्ग आहे एकशे चौवेचाळीस आणि पाचचा वर्ग आहे पंचवीस, याची जेव्हा आपण बेरीज केली तर आपल्याला एकशे एकोणसत्तर. आता एकशे एकोणसत्तरचं जर आपण वर्गमूळ काढलं, वर्गमुळामध्ये एकशे एकोणसत्तर केले तर त्याचं वर्गमूळ येईल तेरा. म्हणजेच समोरची जी बाजू आहे ही बाजू आहे याची लांबी ही तेरा सेंटीमीटर आहे. मग आपल्याला आता बाजू विचारलेली नाही की उर्वरित बाजू, तर आपल्याला परिमिती विचारलेली. परिमिती म्हणजे त्रिकोणाच्या तीनही बाजू ज्या आहेत त्यांच्या मापाची जर आपण बेरीज केली तर आपल्याला तीस सेमी हे आपल्याला उत्तर मिळते. जर आपल्याला बाजू विचारली असती तर त्या त्या बाजूची लांबी असेल तेरा सेंटीमीटर, पण आपल्याला परिमिती विचारलेली आहे, परिमिती येईल आपली तीस सेमी, म्हणजे पर्याय क्रमांक डी मध्ये आपल्याला ते उत्तर मिळेल. तर पाचवा प्रश्न आहे, पंधरा मीटर लांबीच्या खोलीतील फरसबंदीसाठी पंधरा सेंटीमीटर गुणिले बारा सेंटीमीटर आकाराच्या सात हजार पाचशे टाईल्स लागतात, तर खोलीची रुंदी किती? ए नऊ मीटर, बी दहा मीटर, सी बारा मीटर, डी दहा पॉईंट पाच मीटर. तर या ठिकाणी आपल्याला सात हजार पाचशे ज्या टाईल्स लागलेल्या आहेत या सात हजार पाचशे टाईल्स, तर यामध्ये आपल्याला ह्या याची लांबी मीटरमध्ये दिलेली आणि ह्या सात हजार पाचशे आहेत, म्हणजे एका याची आपल्याला लांबी आणि रुंदी जी आहे त्याचा आपल्याला मीटरमध्ये आधी करावं लागेल आणि नंतर गुणाकार, म्हणजेच पंधरा गुणिले बारा जर केलं तर एकशे ऐंशी होईल आणि एकशे ऐंशीला आपण जर शंभरने भाग दिला तर एक दशांश आठ होईल, म्हणजेच सात हजार पाचशे गुणिले एक दशांश आठ एकशे पस्तीस म्हणजे तेरा हजार पाचशे हे याचं क्षेत्रफळ आपल्याला फरशांचं मिळेल. आणि याचा आपण मीटरमध्ये जर रूपांतर केलं तर आपल्याला एकशे पस्तीस मिळतील आणि एकशे पस्तीस या ठिकाणी आपल्याला पंधरा मीटर ही लांबी दिलेली आहे. मग रुंदी काढण्यासाठी एकशे पस्तीसला आपण पंधराने जर भागलं तर पंधरा एक पंधरा पंधरा आणि मग पस्तीस असे म्हणजे नऊ मीटर ही त्या हॉल जो आहे त्या लांबी पंधरा मीटर लांबीच्या खोलीची रुंदी ही नऊ मीटर आपल्याला मिळेल. पर्याय क्रमांक ए मध्ये आपल्याला ते उत्तर मिळेल. प्रश्न सहावा आणि महत्त्वाचा आहे, असे वेगवेगळ्या स्वरूपाचे प्रश्न आपल्याला येतात की दोन चौरसाची परिमिती अनुक्रमे वीस सेंटीमीटर व साठ सेंटीमीटर आहे, तर लहान चौरसाचे क्षेत्रफळ मोठ्या चौरसाच्या क्षेत्रफळाच्या किती पट आहे? ए तीन पट, बी एक छेद नऊ पट, सी नऊ पट आणि डी एक छेद तीन पट. तर यामध्ये आपल्याला दोन चौरस आहेत, ए आणि हा बी चौरस. तर याची पहिल्याची ही परिमिती आहे वीस, म्हणजे वीस भागिले चार केलं तर आपल्याला पाच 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 असं मिळेल. दुसरं आहे साठ, म्हणजे दुसऱ्याची आहे पंधरा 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 या बाजूंच्या लांबी. आता आपल्याला काढायचं आहे की लहान चौरसाचे क्षेत्रफळ म्हणजेच ए ए चे क्षेत्रफळ काढायचं आपल्याला. ए जो चौरस आहे आणि भागिले बी चे क्षेत्रफळ, बी चे चौरस आहे त्याचे क्षेत्रफळ. आता आपल्याला ए चे क्षेत्रफळ बरोबर आपल्याला एक बाजू आहे पाच, म्हणजेच पाचचा वर्ग भागिले या बी ची एक बाजू आहे पंधरा, म्हणजे पंधराचा वर्ग.
पाचचा वर्ग पंचवीस आणि पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस. आता याला परत आपण संक्षिप्त रूप देऊ. पंचवीस एक पंचवीस, पंचवीस नऊ दोनशे पंचवीस म्हणजे एक छेद नऊ. म्हणजेच लहान चौरसाचे क्षेत्रफळ हे मोठ्या चौरसाच्या क्षेत्रफळाच्या एक छेद नऊ पट आहे. पर्याय क्रमांक बी मध्ये आपल्याला ते उत्तर मिळते. तर अशा पद्धतीने आज आपण परिमिती व क्षेत्रफळ या घटकामध्ये विविध परिमितां परिमितींचे सूत्र व क्षेत्रफळांचे सूत्र व त्यावर आधारित काही महत्त्वाच्या नमुना प्रश्नांचा आढावा घेतला. धन्यवाद.